नमस्कार, Sahyadrijanmat या आपल्या मराठी न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आपण आज इंदापूर या ठिकाणी सराटी या गावामध्ये आहे आणि सराटी गावामध्ये येण्याचं विशेष कारण असं आहे की जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संस्थापक आप्पासाहेबजी जगदाळे साहेब यांच्या संकल्पनेतून आज एक विशेष कार्यक्रम या ठिकाणी राबवलेला आहे.
कृपया आता मंचावर कोणीही चढू नये ही विनंती आहे. सर्वांनी कृपया थोडा वेळ खाली थांबायचं आहे, मंचावर कोणीही यायचं नाही.
आणि कार्यक्रम असा आहे मित्रांनो की आता लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई सुळे यांचा भरभक्कम मतांनी दीड लाखापेक्षा जास्त मतांनी विजयी झाला आणि त्या विजयामध्ये ज्या कार्यकर्त्यांचं योगदान होतं त्यांचा आनंद सोहळा घेण्याचा कार्यक्रम आप्पासाहेबांनी राबवलेला आहे.
शिवस्वराज्य यात्रा आल्यानंतर मंचावर बसण्यासाठी एक महत्वाची सूचना मी केलेली आहे, कारण हा कार्यक्रम आपण आपल्याकडे आलेल्या मान्यवरांसाठी आयोजित केलेला आहे. आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. आपण त्यांच्यासाठी इतक्या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्यामुळे आपण सगळीच आयोजकांची
आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल साहेब, या मागची संकल्पना?
नमस्कार.
भूमिका लक्षात घेऊन या सूचनांचं पालन करावं अशी अपेक्षा आहे.
या मागची संकल्प संकल्पना अशी होती थोडं की या ठिकाणी ज्यांनी अहोरात्र प्रयत्न केला,
हा कार्यक्रम बाहेरून येणाऱ्या मान्यवरांसाठी आहे. आपण कृपया ही सूचना लक्षात ठेवाल. मंचावरील मंडळींनी खाली बसावं ही विनंती आहे.
सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस केला, यांच्या कुठेतरी पाठीवरती थाप शाबासकीची पडली पाहिजे याकरता म्हणून आमचे प्रयत्न चाललं होतं की गटागटामध्ये या कार्यकर्त्याचा सत्कार घेतला पाहिजे आणि ह्यांना काहीतरी बक्षीस रूपानं, शेवटी फुल नाही फुलाची पाकळी, काहीतरी एक थोड्या माणसांना काय हे केलं पाहिजे, यासाठी म्हणून आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन केलं. आणि दुधात साखर पडावी असा हा कार्यक्रम आजी अधिकची भर आदरणीय महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब पवार साहेबांच्या संकल्प कल्पनेतून जे शिवसुराज्य यात्रा येते त्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला ती वेळ मिळाली आणि खऱ्या अर्थानं दुधात साखर पडल्यागत हा कार्यक्रम आज या ठिकाणी सुरुवात झाली.
पत्रकार बंधूंचा सत्कार समारंभ होतोय. सिद्धार्थ कांबळे यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. गणेशजी कांबळे, दैनिक जनप्रवाह बावडा प्रतिनिधी यांचाही सत्कार संपन्न होतोय. दत्तात्रय दासकर.
आम्ही प्रत्येक वर्ष कार्यक्रम घेतो, त्या कार्यक्रमामध्ये फक्त महिलांचं थोडा बहुत उपस्थिती असायची, ह्याच्या एक पटीनं असायची, पण आज मला माहितीप्रमाणे चार पाच पटीनं सुप्रियाताईवरती प्रेम करणारे, आदरणीय पवार साहेबावरती प्रेम करणारे आणि बूथ कमिटीचे आणि सर्व मतदारांनी जे मतदान केलंय असे मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत.
नक्कीच साहेब, की आगळा वेगळा वेगळा हा कार्यक्रम आहे. खरं तर संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आजपर्यंत कधी न घडलेला हा कार्यक्रम तुम्ही कार्यकर्त्यांचा सन्मान सोहळा घडवून आणलेला आहे. याविषयी तुम्ही थोडंसं आम्हाला सांगा.
राजेंद्र भोईटे, दुसरा दिलीप कदम.
शेवटी कसं आहे माहित आहे का की कार्यकर्ता जपला पाहिजे, सर्व कसा कार्यकर्त्याला कुठेतरी शाबासकीची थाप दिली पाहिजे आणि त्या माध्यमातून कार्यकर्त्याला जीवन ठेवण्याचं काम आणि त्याला ताकद देण्याचं काम आमच्यासारख्या सर्वसामान्य म्हणजे कमी ह्याच्या आमच्यासारख्याचा यासाठी म्हणून आम्ही एक नेहमीच सांगतो की वेगवेगळे वेगवेगळे उप उपक्रम राबवत असतो आणि आज त्या माध्यमातून आम्ही ह्या चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी राबवला. अतिशय लोकांचं प्रेम आदरणीय पवार साहेबांवरती आहे आणि म्हणूनच या तालुक्यानं पंचवीस हजाराचं लीड आदरणीय सुप्रियाताईंना या ठिकाणी दिलेलं आहे. पंधरा वर्षामध्ये जे सुप्रियाताईंनी काम केलं, सुप्रियाताईची धडपड पाहिली, महिला असतील, तरुण सहकारी असतील, वडीलधारी असतील, या प्रत्येकानं या लोकसभेमध्ये सुप्रियाताईंना मतदान करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं आणि सुप्रियाताईंना मतदान केलं.
नक्कीच मित्रांनो, सत्कार झालेले आणि कष्ट घेतलेले कार्यकर्ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की काय वाटतंय तुम्हाला, आज तुमचा सत्कार झालेला आहे, आप्पासाहेबांसारख्या नेत्यांनी तुमचं म्हणजे कौतुक केलेलं आहे, कशी प्रतिक्रिया आहे आपली?
नाही, मामांचे आमच्या पाठीवर कंटिन्यू म्हणजे कौतुक थाप आहे आमच्या आमच्या पाठीवर, म्हणजे चांगल्यापणे थाप मारतात, त्यामुळे आम्ही कार्यकर्ते जोमाने काम करू शकतो आणि मामांचं सहकार्य आम्हाला चांगलं असल्यामुळे अं, मामांच्या मागे आम्ही पूर्णपणे उभं राहू आणि भावी आमदार म्हणून मामांच्या मागे आम्ही मामाला साथ देऊ.
नक्कीच भावी आमदार म्हणून यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आप्पासाहेबांकडे भावी आमदार म्हणून बघत आहेत लोक. आपल्यासोबत आणखीन एक आहेत, काय सांगाल, आज तुमचा सत्कार झाला, सन्मान झाला, याविषयी आपलं मत?
आमचा सत्कार झाला हे सगळं चांगली गोष्ट आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते आप्पासाहेबांच्या पाठीमागे एकजुटीने राहून त्यांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचं काम करू.
नक्कीच आणखीन एक आपल्या सोबत आहेत, आपण काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
आजचा हा कार्यक्रम हा एक आगळा वेगळा घेतलेला कार्यक्रम आहे. हा प्रत्येक वर्षी नागपंचमीचा हे सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो, परंतु आजचा हा कार्यक्रम दूध शर्करा योग असा म्हणावा की शिवस्वराज्य यात्रा अमोल कोल्हे आणि जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती लागते आणि हा कार्यक्रम आगळा वेगळा घडतोय. आणि आप्पासाहेब हे नेहमीच सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मान सन्मान करणारं नेतृत्व इंदापूर तालुक्यामधलं आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. आणि भावी आमदार म्हणून आम्ही नक्कीच त्यांच्याकडे पाहतोय आणि दोन हजार चोवीसचे येणाऱ्या विधानसभेचे हे भावी आमदार म्हणून आम्ही आप्पासाहेबांना नक्कीच आमदार करू.
नक्कीच कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की भावी आमदार म्हणून आप्पासाहेबांकडे इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहे, पुरुष वर्ग उपस्थित आहे. भव्य दिव्य असा कार्यक्रम आप्पासाहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि हे सर्व आप्पासाहेबांवरती प्रेम करणारे असू द्यात, पवार साहेबांवरती प्रेम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम इंदापूर तालुक्यामध्ये सराटी या गावामध्ये आप्पासाहेबांनी त्यांच्या जिजामाता प्रशाला या शाळेच्या ग्राउंडवरती, कॉलेजच्या ग्राउंडवरती हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मित्रांनो, पुरुषांची संख्या, महिलांची संख्या लक्षणीय अशी संख्या आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम आप्पासाहेबांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी या स्टेजवरती भव्य दिव्य अशी शिवस्व शिवस्वराज्य यात्रा, या यात्रेचा सभा, जाहीर सभा या ठिकाणी या मंडपावर, या स्टेजवरती होणार आहे. आपण आपल्याला लाईव्ह ही सभा दाखवणार आहोत आणि ही सभा लाईव्ह बघण्यासाठी आपल्या Sahyadrijanmat या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. धन्यवाद.